SANGLI चिंतामणीकर रेल्वे पुलाचं काम संथ गतीने, संतप्त सांगलीकरांनी उड्डाणपुलाच्या कामावर केले ध्वजारोहण. सांगलीतील सर्वपक्षीय कृती समितीकडून चिंतामण नगर रेल्वे उड्डाणपुलाच्या कामाच्या दिरंगाईच्या निषेधार्थ चक्क अपूर्ण उड्डाणपुलावरच ध्वजारोहण करून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. गेल्या तेरा महिन्यापासून सांगलीहून माधवनगर तासगावकडे जाणारा रेल्वे उड्डाणपूल हा कामानिमित्त बंद आहे. जाहीर निवेदनानुसार जानेवारी महिन्यात हा उड्डाणपूल खुला होणे अपेक्षित होते, मात्र या उड्डाणपुलाचं काम संथ गतीनं सुरू असून यामुळे आज तेरा महिने झाले चिंतामण नगर रेल्वे पूल अद्याप पूर्ण झालेला नाही. त्यामुळे सांगलीतील सर्वपक्षीय कृती समितीकडून आज स्वातंत्र्यदिनी दिरंगाई होत असल्याचे निषेधार्थ रेल्वे ट्रॅकवरच ध्वजारोहण करण्याचा इशारा देण्यात आला होता. मात्र ध्वजसंहितेचा आदर राखत आंदोलकांनी रेल्वे ट्रॅकवरील आंदोलन ठिकाण बदलून सुरू असणाऱ्या पुलाच्या कामावर ध्वजारोहण करण्यात आलं. तसेच रेल्वे उड्डाणपुलाच्या कामात होत असणाऱ्या दिरंगाईचा निषेध सर्वांनी केला. सतीश साखळकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने चिंतामण नगरच्या पुलाचं काम हे जानेवारी दोन हजार चोवीसपासून रेंगाळलेल्या अवस्थेत सुरू आहे. त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही आज रेल्वे ट्रॅकवर ध्वजारोहण करण्याचं आंदोलन जाहीर केलं होतं. मात्र ध्वजसंहितेचा आदर राखून व राष्ट्रप्रेम बघून आणि जिल्हा प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आम्ही ट्रॅकवर आंदोलन न करता रेल्वे पुक पुलाच्या रखडलेल्या कामावर आम्ही आज प्र ध्वज स्वातंत्र्य दिन साजरा करून प्रशासनाचा एक प्रकारे निषेध व्यक्त केलेला आहे. त्याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूला स्वातंत्र्य दिनाचा आदर राखून आम्ही अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा केला आहे. मात्र आजच्या ह्या निमित्तानं रेल्वे प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, यांना एवढंच आव्हान आहे की खरोखर त्यांनी आता तीस सप्टेंबर आम्हाला तारीख सांगितल्या, तीस सप्टेंबरपर्यंत जर काम नाही झालं तर ह्या कॉन्ट्रॅक्टरच्या दारात आणि रेल्वेच्या अधिकाऱ्यांच्या घरात घुसून आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे. त्याची कुठलीही पूर्वसूचना दिली जाणार नाही. ते गमीने कायमानं आंदोलन असेल त्याची सगळी जबाबदारी जिल्हा प्रशासन आणि रेल्वे प्रशासनावर राहील.
Bureau report, S B N Marathi, Sangli.